नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं तुमच्याच यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. बीड जिल्ह्यातील सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणी पोलिसांनी तब्बल पंधराशे रुपये दोषारोपपत्र न्यायालयात दाखल केले आहे. या संदर्भातील मा माध्यमांनी भाजप नेते आणि मंत्री पंकजा मुंडे यांना प्रश्न विचारण्यात त्यांनी संताप व्यक्त केलाय. त्याचबरोबर पंकजा मुंडे यांनी स्पष्ट केले की संतोष देशमुख हत्या प्रकरणातील त्यांना सविस्तर माहिती नाही. हे सर्व गृह खात्याच्या अखत्यारीत अखत्यारीत आहे, त्यामुळे त्यांना या प्रकरणी पूर्ण माहिती आहे. मात्र या घटनेचा मी तीव्र शब्दात निषेध व्यक्त करते आणि त्यांच्या सखोल चौकशीची मागणी केली आहे, असे त्यांनी सांगितले. त्यामुळे पुढे ते सांगितले, या प्रकरणातील दोषीवर नक्कीच कारवाई होईल. गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या प्रकरणात लक्ष घालून आहे. मी आधीच सांगितले आहे की या प्रकरणाची चौकशी जलद गतीने व्हावी आणि आरोपींना कठोर शिक्षा झाली पाहिजे. पत्रकारांकडून बीड प्रकरणावर वारंवार प्रश्न विचारण्यात येत असल्याने पंकजा मुंडे यांनी संयम सुटला आणि त्यांनी पत्रकारांना सुनावले, मी पुण्यात आले आहे, तुम्ही पुण्याचे पत्रकार आहात, मग पुण्यातील प्रश्न विचारा. त्यांनी पुण्यातील बलात्कार प्रकरण आणि नो नांदेडमधील अत्याचार प्रकरणावर अधिक भर दिले. पुण्यातील एका तरुणीवर बलात्कार झाला, तो प्रश्न का विचारला नाही? काल नांदेडमध्येही असे प्रकरण घडले. संपूर्ण राज्यात अशा घटना घडत आहेत, त्यावरही चर्चा झाली पाहिजे, असं देखील त्यांनी ठणकावले. तर मित्रांनो, याविषयी तुमचं मत काय आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तूर्तास धन्यवाद.